फक्त मराठी, फक्त मराठी.
नामदेवराव, मी आलो. क्षमा करा यायला.
ये ये.
गुरुच्या प्रत्येक शिष्याला वाटतं आपणच आपल्या गुरुचे श्रेष्ठ भक्त, परंतु श्रेष्ठ कोण हे गुरुने ठरवायचं, भक्तानं नव्हे.
काय रे चोळ्या, कसला विचार करतोय?
काही नाही Swami, सध्या सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे. पुढचा महिनाभर आपल्याला नैवेद्य देण्याचा मान कुणाला मिळणार? तो मान देण्याची वेळ आली आहे ना, त्याबद्दलच सगळीकडे तर्कवितर्क सुरू आहे. Swami, अहो आपल्या मनात काय आहे? हा मान कुणाला द्यायचं ठरवलंय का आपण?
हो, ठरवलंय.
कोण आहे तो भक्त?
अरे ज्याला आम्ही आम्हाला नैवेद्य दाखवायचा मान देणार तो तसाच श्रेष्ठ, आपल्या गुणांनी आमचं मन जिंकून घेणारा असणार. पण एवढ्यातच कोणाला तरी वरचढ ठरवून हा मान देण्याची सोय राहिलेली नाही.
का? काय झालं Swami?
अरे सगळे जण स्वयंघोषित भक्त, प्रत्येक जण स्वतःला श्रेष्ठ समजतो. अरे त्यांना हे कळत नाही कोण श्रेष्ठ आहे हे भगवंताला ठरवू देत की. पण नाही, एक जात सगळे तीच चूक करतायत. जशी आमचा भास्कर, सदाशिव, गणेश करतायत.
लक्ष्मी माते कृपा कर, माते कृपा कर.
अभिनंदन गणेश भाऊ.
अभिनंदन?
हा,
कसलं अभिनंदन बाबा?
अहो त्याचं काय आहे, अगोदरच अभिनंदन करतोय, कारण तुम्हाला अभिनंदन करण्याचा मान मला हवा होता म्हणून.
अरे हो रे, पण अभिनंदन कशाबद्दल ते तर सांगशील की नाही?
हा तसं होय, म्हणजे स्वामींच्या नैवेद्याच्या मानाचं हो. अहो ते कसं आहे, मोराच्या महिन्यापासून आहे ना स्वामींच्या नैवेद्याचा मान हा त्यांच्या श्रेष्ठ भक्ताला मिळणार आहे.
हा,
आणि तुमच्याहून कोणी श्रेष्ठ भक्त आहे का? तो मान तुम्हालाच मिळणार. हा, आणि यात शंका नाही.
शंका? <laughs> अरे शंका तुलाच काय, इतर कुणालाही असायचं कारण नाही, कळलं?
हा,
अरे ह्या पंचक्रोशीत आमच्या तोडीचा भक्त तरी शोधून सापडेल का?
तर आपल्यावर सोपवलेली जी कामगिरी आहे ना ती नीट पार पाडायला हवी, कळलं? आपल्याला दररोज स्वामींना वेगवेगळा आणि पंचपक्वानाने युक्त असा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि ही जबाबदारी तुझी, कळलं?
हा हा, वय वय गणेश भाऊ, तुम्ही बोलले आणि मी ऐकलं बघा. पण गणेश भाऊ, एक समस्या आहे.
हा, समस्या? आता समस्या कसली?
अहो म्हणजे ते कसं आहे की स्वामींच्या श्रेष्ठ भक्ताचा मानासाठी अजून दुसरा बी एक दावेदार आहे.
दुसरा पण कोणी आहे? अरे नाव तरी कळून दे त्याचं.
अहो ते सदाशिव शेठ मिठाईवाले, त्यांची लई जोरदार तयारी चालू आहे आणि त्याला वाटतं हा मान त्यालाच मिळणार.
असं कोण? तर सदा हलवाई तद्दन बकवास दावा करतोय तो.
हा हा.
अरे आधी साधा भक्त तरी हो म्हणावा, श्रेष्ठ भक्त वगैरे तर नंतरच्या गोष्टी. अरे स्वामींचा श्रेष्ठ भक्त फक्त मीच होणार. <laughs>
सदाशिव भाऊ, तुमची मिठाई गावभर प्रसिद्ध झाली.
हा,
अहो, तुम्हाला असा नैवेद्य स्वामींना दाखवावा लागणार नाही आता. महिनाभर प्रत्यक्ष स्वामींनाच नैवेद्य दाखवण्याचा मान तुम्हाला मिळणार आहे.
अरे हे तर होणारच होतं. गेली अनेक वर्ष मी असा स्वामींसमोर नैवेद्य दाखवतोय, त्याशिवाय मी कधी मिठाई विक्री सुरू केली नाही.
तुमची मिठाई इतरांपेक्षा वेगळी आणि स्वादिष्ट का लागते हे आज कळलं. अहो, तुमच्या मिठाईत Swami भक्तीची गोडी उतरली.
हो, आणि आता म्हणूनच माझ्या एकनिष्ठ भक्तीचं फळ म्हणून मला हा मान मिळणार आहे. तो फक्त कधी मिळणार त्या दिवसाची मी वाट पाहतोय.
पण सदाशिव भाऊ, या दिवसाची वाट पाहणारे तुम्ही एकटेच नाही बरं का?
Swami भक्तीत माझा मुकाबला करू शकेल असं कुणी आहे?
हो तर तेच तर सांगतोय. अहो, तो गणेश सावकार आहे ना.
गणेश सावकार? अरे कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे श्याम भट्टाची तट्टाणी. अरे भक्ती म्हणजे काय आणि अध्यात्म कशाशी खातात याचा साधा गंध तरी आहे का त्याला? त्याने फक्त एकच काम करावं, पैसा मोजावा आणि तिजोरीत ठेवावा. त्याने फक्त लक्ष्मीची पूजा करावी. Swami भक्त असल्याच्या पोकळ वर्गाना करू नका म्हणावं. तेव्हा श्रेष्ठ भक्त आहे तो मीच, तेव्हा हा मान मलाच मिळणार. अरे गणेश सावकारच काय, पण दुसऱ्या कुणाचीही क्षमताही नाही आणि योग्यताही नाही.
अरे स्वामींचा श्रेष्ठ भक्त तर मीच होणार. पण तो भास्कर काय करतोय ना ते काही कळत नाहीये. त्याच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे. ठीक आहे, पण आपण स्वामींची मूर्ती बनवायचं जे काय प्रयोजन केलंय ना ते मात्र नामी आहे. हा.
श्री Swami Samarth, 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 श्री Swami.
अरे भास्कर, ए भास्कर, भास्कर,
अरे काय रे निवृत्ती,
अरे काय रे, कवा धरणं झालं हक्का मारतोय? हा, ध्यान कुठे तुझं?
अरे स्वामींचं नाम मुखात असलं ना अशी काही तंद्री लागते म्हणून सांगू, कशाचंच भान राहत नाही. आणि हे तर तुला चांगलं माहितीये, म्हणून तर तू अशा वेळेस माझ्याशी बोलत नाहीस.
खरं आहे बाबा.
पण आज तू बोललास म्हणजे नक्की काहीतरी महत्वाचं असेल. बोल ना.
अरे हो, तसंच काहीतरी आहे. तुला कळलं का, पुढील अख्खा महिना स्वामींना नैवेद्य द्यायचा मान त्यांच्या सर्वात श्रेष्ठ भक्ताला मिळणार आहे म्हणे. अरे तू स्वामींची एवढी भक्ती करतोस, अरे तुला नाही वाटत का हा मान तुलाच मिळावा म्हणून?
वाटतं ना, लय वाटतं. स्वामींची सेवा करण्यासारखी दुसरी पुण्याई या जगात नाही बघ. आता स्वामींची इतकी मनोभावी भक्ती केल्यानंतर असा विचार मनात आला तर त्यात वाईट ते काय?
खरंय रे. मला तर तुला सांगतो असं वाटतं माझाच मित्र स्वामींचा सर्वात श्रेष्ठ भक्त व्हावा.
<laughs> अरे गड्या, आपण फक्त तुला आणि मला वाटून काय फायदा? त्याकरता मी तेवढा श्रेष्ठ नसन ना तर तेवढा श्रेष्ठ होण्याचा मी प्रयत्न करीन, पण ह्यो मान मी मिळवीनच. मला स्वामींची सेवा करायची, लई सेवा करायची. श्री Swami समर्थ.
काय रे, कशाला आला तिकडं? काय काम आहे?
काय काम आहे म्हणून विचारतोय? अरे तू ज्याच्यासाठी आलो ना त्याचसाठी आम्ही आलोय.
वा झकास. आणि हा भास्कर सुद्धा का? हा हा, तुम्हाला श्रेष्ठ भक्त होण्याचा मान मिळवायचा आहे नाही का? काय रे, तुम्हाला दोघांना माहित नव्हतं हा मान घ्यायला मी येणार आहे म्हणून?
Swami, अहो आपण एवढे हसताय का?
चोळ्या हसण्याजोग्याच गोष्टी घडतायत. आमचे भक्त सदाशिव, भास्कर, गणेश तिघांमध्ये चढावड लागलीये. श्रेष्ठ भक्त कोण? अरे एवढंच नाही, या तिघांपैकी प्रत्येक जण स्वतःला श्रेष्ठ भक्त असं जाहीर करून सुद्धा मोकळा झालाय.
अरे ह्या गावावर माझी सत्ता चालते, माझी. तेव्हा आल्या पावली गुमान निघून जायचं, नाहीतर
नाहीतर काय?
नाहीतर परिणाम वाईट होतील. हा?
अरे जा रे, काय व्हायचं ते परिणाम होऊ देत. या परिणामांना मी भीक नाही घालत, कळलं ना? इथे यायच्या अगोदर तुझी तू लायकी तरी तपासून घेतलीस का? भ्रम झालाय भ्रम तुला. जा.
पेढीवर जा आणि पेढी सांभाळ, उगा नसत्या फंदात पडू नको.
ए हलवाया, तुझी जीभ जरा जास्तच वळवळायला लागली आहे. अरे आपली अक्कल आहे ना अक्कल, ती मिठाई बनवण्यापुरतीच ठेवायची.
अरे साखरेचं खाणार त्याला देव देणार, आणि मी तर रोज साखर खातो आणि लोकांनाही खाऊ घालतो, तेव्हा स्वामींचा श्रेष्ठ भक्त मीच होणार.
अरे यांना कळत नाहीये, असं जाहीर करणं सोपं असतं रे, पण आपण श्रेष्ठ भक्त आहोत हे सिद्ध करणं किंवा मुळात तसं असणं हे फार कठीण.
ए हलवया, खूपच बोलतोयस रे, भरपूर जीभ वळवळते तुझी. इथे उभं राहायची तरी लायकी आहे का तुझी? मानबिन तर नंतरच्या गोष्टी.
ए माझ्या वाटेत आला ना तर आडवा पाडून टाके ना.
अरे तोंड बघा आडवं पाडणाऱ्याच, इकडे का हातात बांगड्या भरल्या नाहीयेत?
देतो ना पाठवून भरायला.
अहो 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 गणेश भाऊ, सदाशिव भाऊ, अहो कशाला उगा गळा फाडताय? अहो जे तुमचं नाही त्याच्यासाठी कशाला भांडताय? हा हक्क आहे तो फक्त भास्करचा.
अरे जा रे, एक तर तुझ्यासारख्या भिकारड्याला हा मान मिळणार नाही, आणि समजा चुकून मिळालाच तर स्वामींना नैवेद्य म्हणून काय देणार? तुझ्या शेतातल्या मातीचे ढेकळं. जा, एक तर हा मान मिळवण्याची तुझी लायकी नाही आणि ऐपतही नाही, कळलं?
अहो सदाशिव भाऊ, गणेश भाऊ, अहो श्रेष्ठ भक्त होण्यासाठी पैशांची श्रीमंती नाही, भक्तीची श्रीमंती लागती. अहो मला सांगा, सावतामाळी, जनाई, कुंडली हे काय श्रीमंत होते? पण त्यांनी आपल्या भक्तीच्या श्रीमंतीनं पांडुरंगाचं मन जिंकून घेतलं का नाही?
ए उगाच कथेकरी बुवासारखं बोलू नकोस. अरे खिशात पैसा नसेल तर स्वामींसमोर नैवेद्य म्हणून काय ठेवणार आहेस? तुझी भक्ती? अरे माझ्याकडे पैसा आहे आणि भक्ती सुद्धा. हे बघ, दळिद्री माणसाने आवाका बाहेरची स्वप्न बघायची नसतात, कळलं?
लई झालं, पैशावरून एवढं हिनवायचं काम नाही.
ये आवाज चढवायचं काम नाही, आपली पायरी ओळखून राहायचं. आणि तो सुद्धा.
तुझ्या पैशाचा मोठेपणा आहे ना त्या भास्कर पुढे चालेल, माझ्यासमोर नाही, कळलं ना?
सोळ्या, आमच्या लेखी सगळे भक्त आम्हाला सारखे आहे. हे लोक मुळात असे भेदाभेद निर्माण का करतात हेच कळत नाही.
अरे भगवंताचा अधिकार तुम्ही स्वतःजवळ का घेता? भगवंताला ठरवून देत ना आपला श्रेष्ठ भक्त कोण, त्यात तुम्ही नाक का खुपसता? पण नाही, यांचा हा अट्टहास चालूच असतो आणि या अट्टहासापायी ते ह्या थराला जातात की त्यांचा स्वतःवर ताबाही राहत नाही, भांडत बसतात. <laughs> अरे भक्तीत कसला रे अट्टहास? ही कसली यांची भक्ती?
असं आता मी सुद्धा तोंड बंद करतो. तू ना
ओ ओ सदाशिवराव, गणेशराव, थांबा. काय करताय? काय शोभतं का तुम्हा दोघांना हे? आणि तुमच्या दोघात जे भांडण आहे ना त्याचा निकाल स्वामीच येऊन लावतील. जरा वाट बघा स्वामींची.
Swami, श्रेष्ठ कनिष्ठ या वादात जात नाही, पण तुम्ही चांगला भक्त कसं काय ओळख किंवा चांगला भक्त होण्यासाठी मुळात काय करावं?
चोळ्या, अतिशय योग्य प्रश्न विचारलास. तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देखील मी देईन, पण शब्दातून नाही, प्रात्यक्षिकातून देतो. थांब, त्याआधी आपण वटवृक्षाकडे जाऊया. आमचे तीन भक्त आमची वाट बघतायत. ते एकमेकांच्या उरावर बसण्याआधी आपल्याला पोचायला हवं. चल, झप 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 पाय उचल, चल चल चल.
ए, तुम्हा दोघांना शेवटचं समजावून सांगतोय, निक्षून सांगतोय, निघून जा इकडनं.
ए बाळा, जा ना आपल्या घरी, गुमान आपली पिढी सांभाळ. तुझे कान किटलेत माझे, कळलं ना?
आणि नाही गेलो तर?
ए
ए,
क्या हो रहा है उधर? क्या हो रहा है उधर? काय रे, का गुरगुरतायत एकमेकांवर?
Swami, Swami बरं झालं तुम्हीच आलात. अहो ह्या दोघांना मी हयात असताना तुमचा सर्वश्रेष्ठ भक्त म्हणून म्हणून घ्यायची हौस झाली आहे. हो Swami, त्यांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचंय. हो Swami, मी असताना तुमचा सर्वश्रेष्ठ भक्त दुसरा कोण असू शकतो Swami? सांगा सांगा Swami यांना, सांगा Swami यांना, समजावून सांगा.
Swami, हा परस्पर ठरवूनच मोकळा झाला.
की हाच श्रेष्ठ Swami भक्त आहे म्हणून. पण Swami, तुम्हाला तर माहितीच आहे की खरा श्रेष्ठ भक्त कोण आहे ते.
Swami, आपली सेवा करायची संधी मला मिळावी असं मनापासून वाटतं, पण आता तुम्हीच ठरवा हा मान कुणाला द्यायचा ते.
हा मग सांगा तर Swami, आपला सर्वश्रेष्ठ भक्त कोण सांगा ना.
अरे ते एवढ्यात कसं काय ठरवता येईल? अरे आमचा श्रेष्ठ भक्त निवडणं म्हणजे काय खायची गोष्ट आहे का? अस्सल सोनं निवडायचं म्हणजे ते कसोटीला उतरायला हवं. तुम्हाला सुद्धा परीक्षा द्यावी लागेल, त्या परीक्षेत उत्तीर्ण व्हावं लागेल. बोला, आहे का बोल?
परीक्षा?
परीक्षा?
काय रे, परीक्षेचं नाव काढल्यावर असे हडबडलात का? परीक्षा द्यावीच लागेल. अरे प्रभू रामचंद्रासाठी हनुमंतानी अख्खा द्रोणागिरी उचलून आणला. आणि तुम्ही नुसत्या परीक्षेने हडबडलात, गळपटून गेलात.
नाही Swami, नाही नाही नाही, आमची तयारी आहे, आमची तयारी आहे परीक्षेला. हो
Swami, मी तयार आहे.
वय वय, आम्ही दिवस रात्र एक करू.
तुमच्यामध्ये आमचा सर्वश्रेष्ठ भक्त ठरण्यासाठी चुरस आहे ना? ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला एक कृती करावी लागेल. त्या कृतीसाठी आम्ही तुम्हाला 7 दिवस देऊ. ज्याची कृती आम्हाला सर्वाधिक पसंत पडेल तो सर्वश्रेष्ठ भक्त ठरेल, त्याला नैवेद्य अर्पण करण्याचा मान मिळेल. बोला, आहे का बोल?
चालेल चालेल Swami, माझी तयारी आहे, मला मान्य आहे, मी लगेचच कामाला लागतो. Sir sir sir.
Swami, मलाही मंजूर आहे.
Swami, मी जे काही करणार आहे त्याला तुमच्या आशीर्वादाची लई गरज आहे, तो असू द्या.